नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सध्या पाऊस जोरदार चालू आहे आणि त्यामध्ये आपल्याला भजी खायचे मन होते आणि तेच तेच 1 ते 2 भजीचे प्रकार खाऊन कंटाळा येतो, म्हणून आपण आज नवीन प्रकाराची चण्याच्या डाळीची भजी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर इथे बघा, मी चण्याची डाळ आहे ती मी 5 ते 6 तास भिजत घालून घेतलेली आहे. कोथिंबीर, मीठ, जिरे, लाल तिखट, हळद, धनाजिरा पावडर आणि इथे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे. तर हे बघा, ही चण्याची डाळ आहे ती आता आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. तर यामध्ये पाणी न घालता ही लावून घ्यायची आहे. हे बघा, ही अशी मी लावून घेतलेली आहे. थोडीशी जाडसर राहिली तरीही चालेल आणि जर वाटत नसेल तर तुम्ही जरासे पाणी घाला. तर हे बघा, आता याच्यामध्ये आपण जिरे, लाल तिखट, हळद, धनाजिरा पावडर आणि कोथिंबीर घालूया, चवीनुसार मीठ आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे डाळ जर भिजलेली असेल तर ही भजी आहे ती झटपट बनणारी भजी आहे आणि खायलासुद्धा खूप चविष्ट अशी लागते ही. तर यामध्ये मी आलं लसूण पेस्ट आहे ती घालते. परत मी छान असे मिक्स करून घेते. तर हे बघा, इथे आता हे छान असे मिक्स झाले आहे. आता आपण याचे छोटे छोटे भजी करून घेऊया. तर एका कढईमध्ये मी तेल घेतले आहे आणि तेल आता छान असे गरम झाले आहे. आता मी यामध्ये छोटे छोटे भजी घालते आणि ते आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असे फ्राय करून घेणार आहोत. तुमच्याकडे कढई आहे त्यामध्ये जेवढे राहतील तेवढे तुम्ही भजी घाला, जास्त असे घालू नका भजी. आणि गॅस आहे हा मीडियम ठेवा. आणि ही भजी फ्राय होण्यासाठी 5 ते 6 मिनिट लागतात. जर तुम्ही गॅस आहे हा मोठा ठेवला तर बाहेरून करपल्या जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील भजी. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर इथे बघा, छान अशी कुरकुरीत भजी करून तयार आहे. तर आपण ही सर्व भजी आहे ती काढून घेऊया. हे बघा, बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम अशी चण्याच्या डाळीची भजी तयार आहे. त्यातील एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा, किती छान अशी भजी झाली आहे आणि याचा सुगंधही खूप घरामध्ये पसरला आहे. तर ही भजी तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये एकदा तरी करून बघा, खूप छान लागेल. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.